अंबाई बहुउद्देशीय सेवाभावी संस्थेतर्फे आर्टिस्ट ऑफ the year दोन हजार पंचवीस राज्यस्तरीय सोहळा संपन्न. अंबाई बहुउद्देशीय सेवाभावी संस्था, महाराष्ट्र राज्य आणि अंबाई सखी मंच यांच्या संयुक्त विद्यमानाने आर्टिस्ट ऑफ the year दोन हजार पंचवीस या राज्यस्तरीय पुरस्कार वितरण सोहळ्याचं आयोजन वामनराव जोशी सभागृह, श्यामचौक महिला विद्यालयाजवळ, राजकमल, अमरावती येथे भव्य दिव्य वातावरणात पार पडले. या कार्यक्रमात विविध क्षेत्रातील उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या मान्यवरांचा सन्मान करण्यात आला. शिक्षण, आरोग्य, कला, संस्कृती, नाट्य, संगीत, नृत्य, चित्रकला, beautician, hair makeup artist, choreographers, graphic designer, rangoli, mehndi artist, cooking chef, सूत्रसंचलन, फोटोग्राफी, टाइम मॅनेजमेंट, मूर्तिकार, सोनार, रील आर्टिस्ट, कवी आणि लेखक अशा विविध क्षेत्रातील कलाकारांचा गौरव करण्यात आला. त्यात राजेश रूपराव ईश्वरकर सर, जिल्हाध्यक्ष यवतमाळ, केंद्रीय मानवाधिकार सुरक्षा संघटना, महाराष्ट्र राज्य, दिल्ली अंतर्गत, तसेच नवक्रांती शिक्षक व पदवीधर संघटना तेल्हारा, जिल्हा अकोट यवतमाळ यांचे जिल्हाध्यक्ष व city India news network Pune अंतर्गत जिल्हा प्रतिनिधी म्हणून कार्यरत असलेल्या श्री ईश्वरकर यांना त्यांच्या उत्कृष्ट कलाकृतींमुळे आणि सामाजिक कार्यांमुळे आर्टिस्ट ऑफ the year या सन्मानाने गौरविण्यात आले. राजेश ईश्वरकर हे एक नामांकित चित्रकार व कला शिक्षक असून त्यांनी आपल्या सर्जनशीलतेद्वारे आणि शैक्षणिक कार्यातून समाजात वेगळी ओळख निर्माण केली आहे. त्यांच्या कामगिरीबद्दल त्यांना सन्मान चिन्ह, ट्रॉफी, सर्टिफिकेट, पुष्पगुच्छ आणि शाल देऊन सन्मानित करण्यात आले. या कार्यक्रमात संस्थापक सौ माधुरी सचिन चव्हाणताई, प्रमुख पाहुणे कमलताई गवळी, माजी गव्हर्नर लेडी, तसेच सौ उज्ज्वला मधुकर देशमुख, माजी शिक्षिका, गजानन महाराज फाउंडेशन प्रमुख आणि संजीवनी प्रमोद काळे, मुख्याध्यापिका यांच्या हस्ते मान्यवरांचा गौरव करण्यात आला. कार्यक्रमाच्या प्रमुख पाहुण्यांमध्ये आमदार बळवंत भाऊ वानखेडे, आमदार अमरावती, माननीय सलीमभाई, माननीय वैभवकुमार नंदकिशोर निमकर, प्रसिद्ध प्रवक्ते आदी मान्यवर उपस्थित होते.